नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं दुसरं प्रकरण अभ्यासत आहोत. स्वातंत्र्य आणि हक्क हे प्रकरण अभ्यासत आहोत. यामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये इसाया बर्लिन यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये प्रकाशित केलेल्या टू कन्सेप्ट ऑफ लिबर्टी या पुस्तकातील त्यांच्या नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य या दोन संकल्पना अभ्यासत होतो. त्यातली पहिली संकल्पना आपण नकारात्मक स्वातंत्र्य म्हणून अभ्यासली होती आणि आज आपल्याला सकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना अभ्यासायची आहे. नकारात्मक स्वातंत्र्य अभ्यासताना आपण पाहिलं की नकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना अभिजात उदारमतवाद आणि नव उदारमतवाद या दोन विचार प्लान प्रणालींमधून उदयास आलेली आहे. नकारात्मक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणाऱ्या विचारवंतांनी नकारात्मक स्वातंत्र्याची संकल्पना मांडताना स्वातंत्र्यावरील सर्व बंधनांना नकारात्मक स्वातंत्र्य नाकारते. राज्यसंस्थेने सुद्धा व्यक्तीच्या जीवनात हस्तक्षेप करण्यास नकारात्मक स्वातंत्र्य विरोध करते. राज्याने समाजा सामाजिक आर्थिक व्यवहारात हस्तक्षेप करू नयेत असं नकारात्मक स्वातंत्र्य मानते. व्यक्तीला व्यक्तीचे हित चांगले कळते असंही बेंथॅम यांच्या विचारातून त्यांनी मांडलेले. तर ना रॉबर्ट नॉझिक हे नव उदारमतवादी विचारवंत आहे, त्यांनी देखील आपलं मत मांडताना असं म्हटलं आहे की व्यक्तीला मान्य नसलेली बंधने त्याच्यावर लादली की व्यक्तीचे स्वातंत्र्य अडचणीत येते. त्यामुळे स्वातंत्र्य बंधनापासून सुरक्षित असले पाहिजे. राज्य, समाज, आर्थिक हितसंबंध, आर्थिक बंधनापासून व्यक्ती स्वतंत्र असावी असे विचार या नकारात्मक स्वातंत्र्यवाद्यांनी मांडलेले आहे. तर आपल्याला आज सकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना घ्यायची. सकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना नेमकी नकारात्मक स्वातंत्र्याच्या अपोजिट आहे. सकारात्मक स्वातंत्र्य व्यक्तीवर बंधने असली पाहिजे असं मान्य करतात. राज्य संस्थेने व्यक्तीच्या विकासासाठी कायद्यानुसार काही बंधनं घातलीच पाहिजे असं सकारात्मक स्वातंत्र्यवाद्यांचं मत आहे. आणि त्याशिवाय व्यक्तीचं स्वातंत्र्य पूर्ण होणार नाही असे विचार त्यांचे. या ठिकाणी पहा, सकारात्मक स्वातंत्र्य. सकारात्मक स्वातंत्र्याचा पुरस्कार मुख्यत्वे कोणी केला? रुसो आणि हर्बर्ट मार्क्यूज यांनी केला.
सकारात्मक स्वातंत्र्याची संकल्पना आधुनिक उदारमतवादातून उदयास आली आहे. आधुनिक उदारमतवादातून उदयास आली आहे. नकारात्मक स्वातंत्र्य संकल्पनेतून राज्याची संकल्पना पूर्ण होत नाही. नकारात्मक स्वातंत्र्यातून राज्याची स्वातंत्र्याची संकल्पना पूर्ण होत नाही. आधुनिक उदारमतवाद्यांनी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुभाव आणि सामूहिक हित या संकल्पनांमध्ये सहसंबंध असल्याचा विचार मांडला. ते असेही म्हणतात की स्वातंत्र्याचा परिणाम समता आणि न्यायावर होतो. सकारात्मक स्वातंत्र्यानुसार कायदा व्यक्तीला मार्गदर्शन करतो. कायद्याच्या मदतीने व्यक्तीचे व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. रुसो यांनी सकारात्मक स्वातंत्र्याची संकल्पना मांडली आहे, कारण त्यांच्या मते नैतिक कायद्याच्या पालनातून व्यक्तीला अधिक स्वातंत्र्य मिळू शकते. कायद्याच्या पालनातून, विशेषतः नैतिक कायद्याच्या पालनातून व्यक्तीला अधिक स्वातंत्र्य मिळू शकते. त्यांनी समाजाच्या विवेकपूर्ण सामूहिक इच्छांचीही सामूहिक इच्छांचाही पुरस्कार स्वीकार केला आहे. राज्य एक सार्वभौम सत्ता आहे जिचे प्रतिनिधित्व शासन संस्था करते आणि म्हणूनच ते व्यक्तीवरील राज्याचे नियंत्रण मान्य करतात. म्हणून राज्याने व्यक्तीवर बंधने घालावीत असा विचाराचे रुसो समर्थन करतात. राज्याने बंधने घालावीत अशा विचाराचं समर्थन रुसो करतात. तर हर्बर्ट मार्क्युज हे नवमार्क्सवादी विचारवंत होते. नवमार्क्सवादी विचारवंत आहे हर्बर्ट मार्क्युज. यांनी सकारात्मक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. त्यांच्या मते कामगार वर्गाला त्यांचे ध्येय, लक्षात घ्या, त्यांच्या मते कामगार वर्गाला त्यांचे ध्येय आणि गरजांची जाणीव नसते, म्हणूनच त्यांना स्वातंत्र्यप्राप्तीसाठी क्रांतिकारी श्रेष्ठीजनांकडून मार्गदर्शन मिळणे आवश्यक असते. वन डायमेन्शनल मॅन व इरोज अँड सिव्हिलायझेशन या पुस्तकातून मार्क्युज यांनी सकारात्मक स्वातंत्र्याबद्दलची त्यांची मते मांडली. ते म्हणतात की विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे लोकांचे राहणीमान सुधारले, परंतु विषमता कमी झाली नाही. मार्क्युज काय म्हणतात? विषमता कमी झाली नाही. राहणीमान जरी सुधारलं असेल तरी विषमता कमी झाली नाही. त्यामुळे समाजाच्या सांस्कृतिक विकासात अडथळा आला. वेगवेगळे विषमता असल्याकारणाने सांस्कृतिक विकासात अडथळा आला. मार्क्युज यांच्या मते अमेरिकन समाजातील व्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वत्व अमेरिकन समाजातील व्यक्ती स्वातंत्र्य आणि स्वत्व हरवले आहे. सकारात्मक स्वातंत्र्याबद्दल व्यक्तिवाद करताना ते असे म्हणतात की मनुष्य सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षाप्रमाणे आहे, जो मोकळ्या आकाशात झेप घेण्याची क्षमता हरवून बसला आहे. त्याला निखळ स्वातंत्र्याचा अनुभव नसल्यामुळे तो क्रांतीचा विचार देखील करू शकत नाही. सामूहिक जीवनात सामूहिक नियंत्रण आवश्यक असते असे सकारात्मक स्वातंत्र्याचे तत्व आहे असे त्यांनी मांडले आणि म्हणूनच त्यांनी राज्यसंस्थेच्या हस्तक्षेपाला मान्यता दिली आहे. मार्कुज हे देखील राज्यसंस्थेच्या हस्तक्षेपाला मान्य देतात मान्यता देतात. सकारात्मक स्वातंत्र्याचे तत्व आहे असं ते मानतात, म्हणूनच राज्यसंस्थेच्या हस्तक्षेपाला ते मान्यता देतात. उदाहरणार्थ, प्रदूषणमुक्त वातावरण कायम राखण्यासाठी सर्वांनी मिळून सामूहिक हितासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी सक्ती करावी लागली तरी ती सामूहिक हितासाठी करणं उचित आहे असा विचार मार्कुज यांनी मांडलेला आहे. म्हणजे या ठिकाणी इसाया बर्लिन यांनी त्या दोन संकल्पना सांगितल्या आहे, नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य. याचा जर विचार केला तर नकारात्मक स्वातंत्र्य हे व्यक्तीवरील बंधने नाकारते, कोणत्याही प्रकारचे बंधन व्यक्तीवर नसावे. मात्र सकारात्मक स्वातंत्र्य हे राज्यसंस्थेने व्यक्तीवर बंधने घालावीत. राज्यसंस्थेच्या हस्तक्षेपाला सकारात्मक स्वातंत्र्याचे विचारवंत मान्यता देतात. व्यक्तीच्या विकासासाठी सकारात्मक स्वातंत्र्य आवश्यक आहे आणि सकारात्मक स्वातंत्र्य जर आवश्यक असेल तर बंधनं घातलीच पाहिजे. यामध्ये रुसो आणि हर्बर्ट मार्क्युज या विचारवंतांनी सकारात्मक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला आहे. तर नकारात्मक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे विचारवंत व्यक्तीवरील स्वातंत्र्याची कोणतीही बंधने नसावीत, त्यामुळे व्यक्तीचं स्वातंत्र्य धोक्यात येतं असे विचार एकमेकांच्या बरोबर अपोजिट असे विचार नकारात्मक स्वातंत्र्यात आणि सकारात्मक स्वातंत्र्यात आहेत. पुढील तासाला आपण पुढचा मुद्दा घेऊ.